शाळेतील मस्ती, एकत्रितपणे केलेला अभ्यास, शिक्षकांचा विद्यार्थ्यांवरील वचक, शाळेतील क्रीडा स्पर्धा, शिक्षकांनी दिलेली शिक्षा, स्नेहसंमेलन आणि त्यातील सांस्कृतिक कार्यक्रमाची धूम अशा विविध विषयांवर माजी विद्यार्थिनींनी गप्पा करून जुन्या आठवणींना उजाला दिला. या गप्पांच्या ओघात सर्वजण आपण इतके मोठे झालो हे विसरून गेलो होतो. तर आदिवासी सहशिक्षण परिवार maswan या ठिकाणी दत्तक पालक व स्नेह मेळाव्याचे आयोजन केले होते. त्यावेळी सर्व माजी विद्यार्थिनी या मेळाव्यामध्ये आल्या होत्या. maswan या ठिकाणी आदिवासी सहशिक्षण परिवार कन्या छात्रालय अनुदानित मुलींसाठी वसतिगृह आहे. या वसतिगृहामध्ये 5वी ते 10वीच्या मुली ह्या ठिकाणी राहत असतात. या वसतिगृहाला 40 वर्षापेक्षा जास्त वर्ष झाली आहेत. या वसतिगृहामध्ये ज्या कन्या राहतात त्यांना काही पालक हे दत्तक घेत असतात. तर या दत्तक पालक योजनेला 20 वर्ष पूर्ण झाली आहेत. त्या निमित्ताने दत्तक पालक स्नेह मेळाव्याचे आयोजन त्या निमित्ताने केले होते. वसतिगृहातल्या मुलींनी शिक्षण घेऊन आज त्या विविध पदावरती कार्यरत आहेत. अशा विद्यार्थिनी या मेळाव्यामध्ये एकत्र आल्या होत्या आणि त्या निमित्ताने जुन्या आठवणींना एक उजाला मिळाला. या स्नेह मेळाव्यामध्ये 65 माजी विद्यार्थिनी आल्या होत्या. तसेच काही विद्यार्थिनींना दत्तक घेतलेले पालक सुद्धा उपस्थित होते. तसेच प्रमुख पाहुणे सुद्धा आले होते. या ठिकाणी एक खास गोष्ट म्हणजे बघावयास मिळाली ती म्हणजे या कार्यक्रमामध्ये आलेले प्रमुख पाहुणे तसेच माजी विद्यार्थिनी तसेच पालक यांच्या स्वागतासाठी कुठल्याही प्रकारचा खर्च न करता, बाजारातून कुठल्याही प्रकारची फुलं न आणता आदिवासी सहज शिक्षण परिवारामध्ये खेळघर हा उपक्रम घेतला जातो. त्या खेळघरामधल्या विद्यार्थिनींनी स्वतःच्या हाताने कागदापासून सुंदर फुलं बनवली होती. ती आलेल्या पाहुण्यांना फुलं देऊन त्यांचं स्वागत करण्यात आलं. तसंच या कार्यक्रमावेळी तेथील छोट्या चिमुकल्यांनी बेटी हूँ मैं बेटी तारा बनूंगी, तारा बनूंगी मैं सहारा बनूंगी या सुंदर गाण्यावरती सुंदर अशी ढोलकी वाजवत एक सुंदर एका सुरामध्ये सुंदर असं गाणं सुद्धा विद्यार्थिनी बोलल्या.
तर हे गाणं बोलत असताना आलेल्या माजी विद्यार्थिनी सुद्धा हे गाणं गुणगुणत होते. त्यांनाही इच्छा झाली हे गाणं बोलायचं, म्हणून त्या सुद्धा हे गाणं बोलून त्यांनी सुद्धा जुन्या आठवणींना एक उजाळा दिला आणि हे गाणं बोलत असताना त्यांच्या चेहऱ्यावर एक आनंद बघावयास मिळाला. तर या दत्तक पालक व स्नेह मेळाव्यामध्ये आलेले पाहुणे माजी विद्यार्थिनी यांना उसाचा रस तसेच जेवणाचे सुद्धा आयोजन केले होते आणि हा सुंदर असा मेळावा आनंदात पार पडला. तसंच या कार्यक्रमामध्ये आलेल्या सर्व पाहुण्यांना, माजी विद्यार्थिनींना आदिवासी सहशिक्षण परिवारातर्फे एक सुंदर अशी भेट देण्यात आली, ती म्हणजे कापडी पिशवी. खरंच महिलांसाठी कापडी पिशवी दिल्याने त्यांच्या चेहऱ्यावर एक आनंद दिसून आला, कारण बाजारामध्ये जाताना आपण कापडी पिशवी घेऊन जात असतो आणि आता पुढे ह्या माजी विद्यार्थिनी आल्या होत्या, त्या बाजारामध्ये जातील तेव्हा कापडी पिशवी घेऊन जातील, तेव्हा त्यांना एक आठवण येईल की ही पिशवी माझ्या परिवाराकडून एक सुंदर अशी भेट मिळाली आहे. या कार्यक्रमाला आलेल्या माजी विद्यार्थिनी काही काहींचं लग्न झालेलं आहे, काही काय आता शिकतात, तर लग्न झालेले आहेत ते काल या कार्यक्रमामध्ये त्यांच्या चिमुकल्या मुलांना सुद्धा घेऊन आले होते. आज आपण maswan येथे आलेलो आहोत. maswan येथे खास मुलींसाठी वसतिगृह आहे. त्या वसतिगृहामध्ये आज मेळाव्याचं आयोजन केलं होतं. कोणतं मेळावा होता किंवा काय होतं त्या संदर्भात आपल्यासोबतच इथल्या मॅडम आहेत, त्यांच्याशीच पूर्ण सविस्तर माहिती त्यांच्याकडनंच जाणून घेऊया. मॅडम, तुमचं नाव काय?
नमस्कार, माझं नाव चारुशिला राऊत आणि मी वसतिगृहाची अधीक्षिका आहे. हा जो माजी विद्यार्थी स्नेह मेळावा आम्ही ठेवला होता, म्हणजे हॉस्टेलला तशी आमच्या 1992पासून हे हॉस्टेल चालू आहे आणि इथून ज्या मुली शिकून गेलेल्या आहेत त्या मुली आता काय करत आहे हे जाणून घेण्याच्या दृष्टीने आम्ही हा मेळावा आयोजित केला होता.
हां, बरोबर.
या मेळाव्याची मागणी ही मुलींकडून सुद्धा झाली होती की ताई एकदा आम्हाला तुम्ही सगळे एकत्र बोलवा, कारण सगळ्या मुली अशा वेगवेगळ्या ठिकाणी राहतात, त्या काय करतात त्यांच्याशी आमचाही कॉन्टॅक्ट नसतो.
बोलवा. हां,
तर हे सगळं मुलींचीही मागणी होती आणि आमचीही इच्छा होती की आपल्या एवढ्या मुली शिकून गेलेल्या आहेत, आपल्या दत्तक पालक योजनेला आज 20 वर्ष पूर्ण होत आहे आणि त्यानिमित्ताने मग आपण हा मेळावा घेऊयात आणि काय मुली करतायत हे जाणून घेऊयात आणि म्हणून आम्ही हा मेळावा घेतलेला आहे.
अरे वा. हां, मी आत्ताच बघितलं का भरपूर प्रमुख पाहुणे म्हणून आहेत, हे कोण आहेत सर्व, त्याबद्दल सविस्तर माहिती.
हां, हे जे पाहुणे आलेले आहेत हे या मुलींसाठी मदत शिक्षणासाठी म्हणजे शैक्षणिकदृष्ट्या त्यांनी दत्तक घेतलेलं असतं एक वर्षासाठी किंवा काही पालक हे कंटिन्यू देखील घेतात, मुलींना मदत शैक्षणिक देत असतात आणि त्या मदतीतून आम्ही मुलींसाठी जी काही शैक्षणिक साहित्य लागतं, मग पुस्तक, वह्या, पेन, त्या कंपास, त्यांच्या सहली, त्या निरनिराळ्या परीक्षा देतात, त्या परीक्षांची फी, स्पर्धा परीक्षा असतात, काही कार्यक्रम असतात, त्या कार्यक्रमाला जाण्याचा प्रवास खर्च, त्यांची सहल, हे सगळं त्यातून आम्ही करत असतो.
हां हां हां, हे कुठून कुठून आलेले आहेत?
ह्या मुली इथून 15 ते 20 किलोमीटर अंतरावरच्या आहेत.
हां
आणि हे जे आमचे दत्तक पालक आहेत हे ठाण्यावरून आहेत, मुंबईतून आहेत, केळवा अशा निरनिराळ्या गावातून आलेले आहेत.
हां हां. आणि हे आज म्हणजे काय करतात, इथून शिक्षण घेऊन पुढे जाऊन काही काहींची लग्न झालेली आहेत, काही काहींनी वेगवेगळ्या पदावरती आहेत. आज त्यांचा एक एकत्र स्नेह मेळावा आहे. खरंच आपण शाळा गेल्यानंतर आपल्या मैत्रिणी असतात, त्या नक्की काय करतात किंवा कुठे आहेत ही प्रत्येकाला एक उत्सुकता असते आणि आपण एकत्र भेटून आपल्या ज्या जुन्या आहेत गोष्टी त्यांना एक उजाळा देण्याची एक आज त्या ठिकाणी एक बघावा त्याच्यासाठीच मेळावा आयोजित केला होता. तर आपल्यासोबत काही विद्यार्थिनीच आहेत, त्यांना हेच म्हणावं लागेल कारण इथून ह्या पुढे गेलेले आहेत, तर त्यांनाच विचारत तुम्ही आता नक्की काय करतात, नाव काय तुमचं?
मी सोनम लक्ष्मण तांबे. मी आता जिल्हा परिषद शाळा कंचाड येथे शिक्षिका म्हणून कार्यरत आहे.
हां, म्हणजे तुम्ही काय बोलणार का ह्या शाळेमधून तुम्ही इथे राहत होत्या वसतिगृहामध्ये आणि आज तुम्ही एका पदावर आहेत, म्हणजे तुम्हाला एक अभिमानसारखा वाटत असेल, त्याबद्दल काय बोलणार?
नक्कीच नक्कीच अभिमान तर वाटतोय, पण मुलांना जे आम्ही शिस्त लावतोय त्याच्यामध्ये कुठेतरी हा एक छोटासा भाग का आम्ही ह्या संस्थेतून किंवा ह्या कन्या छात्रालय maswan येथून जे शिकून गेलो ती शिस्त एक मुलांना लावण्याचा प्रेरणा ते आम्हाला ह्या कन्या छात्रालय maswanमधून मिळते.
तुम्ही आत्ता म्हणजे नक्की आत्ताची जी मुली आहेत त्यांना काय एक संदेश देणार किंवा काय हे करणार असं?
संदेश देण्यासारखं तर आम्ही ते एवढ्या मोठ्याने काय संदेश देऊ शकू, पण मुलींनी एक एवढं लक्षात द्यायला की आत्ताच्या जनरेशननुसार की आता आपण सगळीकडे बघतोय की बलात्कार किंवा ज्या आपल्या सामाजिक दुर्घटना आहेत त्याच्यामध्ये मुलींना जे शिकायचं असेल तर व्यवस्थित स्वतःचं रक्षण कसं करायचं, त्याच्यामध्ये आपण जे काही गोष्टी आहेत ज्या इन्व्हॉल्व म्हणजे स्वतःला डेव्हलप करायचं असेल तर तुम्ही स्वतः पहिले ते शिका आणि शिकणं हीच काळाची गरज आहे.
आज एक आनंद वाटत असेल ना का किती वर्षांनी तुम्ही आज एकत्र आलेले आहेत त्याबद्दल?
हो नक्कीच, कारण जवळजवळ 14-15 वर्ष झाले असेल की आम्ही सगळे एकत्र आलो आहे आणि खूप सगळे किती वर्षांनी एकत्र झाले आम्ही ऋणी आहोत की आम्हाला पुन्हा एकत्र आणण्याची संधी चारुताई किंवा वर्षाताई यांनी दिली, त्याबद्दल आम्ही सर्वस्व त्यांचे ऋणी राहू.
आम्ही ह्यांना असंच गमतीने आबा अण्णा म्हणतो, पण ह्यांचं एक विशेष, खरंच विशेष आहे की अनंत मामा आणि प्रमोद मामा आदिवासी सहशिक्षण परिवार ही संस्था जेव्हा सुरू झाली तेव्हा त्या संस्थेचा बालवाडी सहज शिक्षण पालनाघरचा उपक्रम होता. त्या उपक्रमात असलेली, त्या बालवाडीत येणारी ही दोन मुलं आज अजूनही संस्थेशी त्यांची नाळ जोडलेली आहे आणि संस्थेबरोबर अजूनही ते आहेत. मी संस्थेचे अध्यक्ष नीताताईंना विनंती करेन की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
तुमचं नाव काय आणि कुठून आलंय?
माझं नाव दर्शना हरिश्चंद्र डोला. मी ह्या इथून 5 ते 6 किलोमीटरवर राहते. माझं गाव दुपटण आहे.
ओके.
मी इथे 5वी ते 10वीपर्यंत शिकली, 6 वर्ष शिकली. पण 6 वर्ष शिकून लास्ट बॅच आमची 2005ची होती. 2005च्या नंतर आज 2025 आहे, तर जवळजवळ आम्ही एकूण 19 वर्षांनी भेटतोय. पण ह्या संस्थेने आम्हाला एक संधी दिली इथे येण्याची आणि भेटण्याची आणि एवढ्या जणींना एकत्र मिळण्याची. या 18 ते 19 वर्षामध्ये आम्ही पुन्हा एकत्र मैत्रिणी आलो आणि त्याचे आभार आम्ही आमच्या या संस्थेला देतोय. आणि इथून ज्या आम्हाला इन्व्हाइट केलं ताई, चारूताई, वर्षाताई, त्यांचे आम्ही खूप आभारी आहोत.
तुम्ही आता काय करतात?
मी आता 13 वर्ष झाले एक जॉब करते, लॅब टेक्निशियन म्हणून palghar मध्ये जॉब करते आणि पुढे शिकायची हौस आहे म्हणून मी पुढचे पण शिक्षणाची माझी तयारी आहे आणि मी ते करत आहे.
तुमचं नाव?
माझं नाव पिंकी आत्माराम अली. मी इथे 5वी ते 9वीपर्यंत शिकली, कारण 9वीला माझे 10वीला असताना माझे वडील गेले. नंतर माझ्या भाऊ दारू पित होता, त्यामुळे मी पुढे शिकली नाही, कारण मला त्यांनी माझं 10वीचं अर्धवट शिक्षण सोडून घरी नेलं आणि घरच्या कामाला लावलं. जेव्हा इथूनची माणसं म्हणजे इथूनची माणसं मला घ्यायला यायची तेव्हा तो मला शेतावर पळवून ठेवायचा. पण माझी शिकण्याची इच्छा खूप होती. मी थोडी शिकली, पण इथे जे करतात समाजसेवा करतात, आदिवासींची जी समाजसेवा करतात तीच मी आशा वर्करचं काम करते. कारण इथे जी सेवा करतात तीच मी माझ्या गावात जे खूप गरीब आहेत त्यांना आरोग्य शिक्षण देते, आरोग्य सेवा देते. एखाद्या गरीब बाईचा जीव वाचवणे म्हणजे एखाद्या भगवंताचा जीव वाचवण्यासारखं आहे. तसं मी थोडी शिकली, पण अनुभव या वसतिगृहाचा घेतला, त्याचं वसतिगृहाचं समजूनच मी काम करते.
म्हणजे एक वसतिगृहातून तुम्ही बाहेर पडले, पण एक तुम्ही एक आत्मविश्वास किंवा
माझी पुढे शिकण्याची इच्छा तर होती, पण घरच्या परिस्थितीमुळे मी नाही शिकू शकले.
पण आता पण तुम्ही एक काम करत आहे, एक समाजसेवकच म्हणून खूप चांगलंच काम करत आहे
हां, मी एक आशा वर्कर काम करते. मला माझा अभिमान वाटतो, कारण मी इथे थोडी शिकली, पण मी आदिवासींसाठी काम करते.
वाटतं. आता कुठे तुम्ही आशा वर्कर म्हणून ते?
मी आता माझा एरिया आहे गिरनोली खुताडपाडा. मी 1000 लोकसंख्या सांभाळते, 1000 लोकसंख्येचा सेवा करते. 0 ते 59-65 वर्षापर्यंत सर्वांनाच सेवा देते.
मग तुम्ही असं बोलूच नाही शकत, तुमचं शिक्षणापलीकडे तुम्ही खरंच एक काम करता.
आणि आज मी नववी शिकले, पण मी ऑनलाईनचं काम पूर्ण मोबाईलवर करते, पूर्ण म्हणजे पूर्ण करते. आज मी 1 ते म्हणजे 22 दिवसापर्यंत आभा कार्ड, आयुष्यमान कार्ड 100 ते 150 काढलेले आहेत.
कॅमेरामॅन अपू बुकलेसह Shweta Aras, news police reporter, Maswan.